हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा 14वा धडा पाहणार आहोत. जो नवीन सिलेबस आलेला आहे त्यातील 14वा धडा आहे चांगल्या सवयी, भाग 2 इथून चालू झालेला आहे. तर आता आपण हा धड्यामध्ये पाहूया काय आहे. बघ एक व म्हण, एकदम छोटासा आणि छान धडा आहे. आपण आता पाहूया काय आहे. इथं पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय, एक मुलगा आहे आणि तो इथं काय करतोय, कुत्र्यासोबत मोतीला काहीतरी म्हणतोय की हे पकड. त्याचं नाव काय आहे, मोती, ह्या कुत्र्याचं. आणि हा मुलगा त्याला काय म्हणतो, मोती पकड, असा वरती त्याने रिंग धरलेली आणि त्याला म्हणतोय तो. त्यानंतर सोनू जेवायला चल. तर त्याची आई काय करते, दुसऱ्या चित्रामध्ये पहा इथे त्याची आई इथं बाहेर आलेली आहे आणि ह्या मुलाचं नाव आहे सोनू. तर ती त्याला म्हणते सोनू जेवायला चल. तर तो काय करतोय, ही रिंग वर फेकतोय आणि कुत्र्याला म्हणतोय पकड. त्यांचं घरचं कुत्रा असन, त्याच्यामुळे कुत्र्याच्या गळ्यामध्ये बेल्ट पण आहे ना, म्हणजे घरचंच पाळलेलं कुत्रा असन. आता सोनू काय म्हणतोय, आई मी आलो. तो काय म्हणतोय, आई मी आलो. आणि इथं काय दिसतंय, घरात तो आलेला आहे. इथं टेबल ते दिसतंय ना, म्हणजे तो घरात आलेला आहे. अरे हात तरी धू धू. तर त्याची आई काय म्हणती, अरे सोनू इथं डायरेक्ट जेवायला मांडलेलं आहे ना, तर तो डायरेक्ट बसायला लागला असन जेवायला. तर त्याची आई काय म्हणती, अरे सोनू तू बाहेर खेळून आलाय ना, हात तर धू, जा हात धुवून ये बरं. त्याच्यानंतर सोनू काय करतोय पुढं पाहू. अगं आई मी तर मोती बरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे. तो म्हणतोय अगं आई मी तर आपल्याच मोतीसोबत खेळत होतो ना, आपला मोती तो, त्याच्यासोबतच खेळत होतो, हात कशाला धुवायचे मग. अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना. बाळा सोनू तू आपल्याच मोतीसोबत खेळलाय, पण मोती काय करतो, इकडे तिकडे दिवसभर हिंडत राहतो, तर त्याचे बारीक केस काय होतात, गळतात, धूळ जंतू ती तुझ्या हाताला लागली असेल ना. मग तो काय म्हणतो, आई आलोच मी साबणाने हात धुवून. मग त्याला आईचं म्हणणं पटलं आणि तो काय करतो, साबणाने हात धुवून येतो. ह्या चित्रामध्ये दाखवले सोनू काय करतोय, हात धुतोय बेसिंगमध्ये. एक काय दाखवले दिलेलं आहे इथं, बाहेरून घरात आल्यानंतर तुम्ही हात पाय धुता का. त्याच्यावरूनच काय सांगितलंय, चांगल्या सवयी म्हणजे काय, तर तुम्ही बाहेर खेळायला जाता ना, तर तुम्ही बाहेर खेळून आल्यानंतर हात पाय धुतात का, असं त्यांनी विचारलंय. धुत असताना तर चांगली गोष्ट आहे, जर नसन धुत तुम्ही तर धुवायला सुरुवात करा. एवढं शिकायचं त्यातनं आपल्याला. दुसरा प्रश्न आहे, स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांगा. स्वच्छतेच्या कोणत्या चांगल्या सवयी तर ते सांगा म्हणून सांगितलेलं आहे. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी म्हणजे काय, तर पहिली सवय ही असन, दररोज सकाळी लवकर उठणे. त्याच्यानंतर काय करणे, उठल्यानंतर ब्रश करणे, नंतर आंघोळ करणे, थोडं नाश्ता वगैरे करणे, ह्या चांगल्या सवयी. तर सकाळी थोडं जेवलं पाहिजे का नाही? नाही तर शाळेत गेल्यानंतर तुम्हाला चक्कर आल्यावर काय करणार मॅडम? मग अशा चांगल्या सवयी तुमच्या घरचे तुम्हाला लावत असतील तर मग तुम्ही त्यांचं ऐकत जा. हा धडा छोटाच होता, तो इथे संपलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढचा धडा पाहू. Thank you.